उपवास म्हटलं की सगळ्यात आधी आठवते ती खिचडी. तर आज तुम्हाला मी तशीच मऊ लुसलुशीत आणि खूप छान वेगळ्या पद्धतीची खिचडी दाखवणार आहे. रेसिपी संपूर्ण पहा, तुमच्या लक्षात येईल यात नक्की काय वेगळेपण आहे. तर इथे शेंगदाणे भाजून घ्यायची, सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट शेंगदाणे भाजणे, त्यामुळे मी या व्हिडिओमध्ये शेंगदाणे भाजताना सुद्धा शेअर केले. बहुतेक वेळा लोकं काय करतात, फास्ट गॅसवरती शेंगदाणे भाजतात आणि खिचडीची चव पूर्णपणे बदलून जाते. तर शेंगदाणे भाजताना खूप बारीक गॅसवरती भाजायचे आणि ते सतत हलवत राहायचे मधून मधून, म्हणजे त्याला छान बारीक बारीक असे डॉट येतात आणि खरपूस असे शेंगदाणे भाजले जातात. खूप छान आणि खरपूस भाजून घ्यायचेत आपल्याला शेंगदाणे. आणि त्यानंतरनं गॅस आता इथे बंद केला आहे मी आणि एका प्लेटमध्ये काढून हे थंड करून घ्यायचे शेंगदाणे. शेंगदाण्यांची साल काढायची आपल्याला, पण साल संपूर्ण काढायची नाही. तुम्हाला जर नको असेल तर तुम्ही संपूर्ण काढलीत तरी चालेल, पण मी ओबडधोबड असे शेंगदाण्यांची साल काढून घेते. शेंगदाण्यांच्या सालीमुळे सुद्धा खिचडीला खूप जास्त वेगळी चव येते, त्यामुळे जशी तुम्हाला आवडत असेल तसं तुम्ही साल काढून ह्याचा बारीक कूट करून घ्यायचा आहे. कूट जास्त मोठा अजिबात ठेवायचा नाही आहे. आणि इथे शाबूस तांदूळ मी रात्री भिजत घालून घेतलेले आहेत, तुम्हाला दाखवते मी किती व्यवस्थित भिजलेले आहेत. शाबूस तांदूळ भिजत घालताना थोडंसं पाणी वर ठेवायचं फक्त, म्हणजे ते छान भिजले जातात आणि चिकट वगैरे अजिबात होत नाही खिचडी आपली. खिचडीला सगळं मेजरमेंट परफेक्ट लागण्यासाठी काय करायचं हे सुद्धा मी सांगणार आहे. रेसिपी स्किप करू नका तुम्ही, मी टप्प्याटप्प्यावरती तुम्हाला छान छान टिप्स देत असते जेणेकरून तुमचा पदार्थ कधीच फसू नये. तर आता इथे शेंगदाण्याचा कूट मी आधीच खिचडीला लावून घेणार आहे, म्हणजे तो सगळीकडे व्यवस्थित लागला जातो. आपण ज्यावेळेस तेलामध्ये डायरेक्ट शाबूस तांदूळ टाकतो त्यावेळेस ते तेल पिऊन घेतं आणि सगळीकडे तेलसुद्धा व्यवस्थित लागलं जात नाही आणि बाकीचे मसाले वगैरे सुद्धा व्यवस्थित लागले जात नाहीत. तर त्यासाठी इथे मी आधी शेंगदाण्याचा कूट आणि दोन बटाटे उकडून घेतलेले, साल काढून ते चिरून घातलेले आहेत आणि हे सगळं व्यवस्थित एकजीव करायचं आहे. त्यानंतर ना अजून एक जिन्नस आपल्याला इथे ॲड करायचा आहे, तो म्हणजे मीठ. तर तेलामध्ये मीठ टाकलं की काय होतं, जे शाबूस तांदूळ खाली खालच्या साईडला पडतात त्यांना जास्त मीठ लागलं जातं, बाकी याला म्हणावं असं लागलं जात नाही. तर असे छोटे छोट्या टिप्स देत असते, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघत जा. आणि आता इथे म्हणाल तुम्ही शेंगदाणे का टाकलेत, तर आमच्या घरामध्ये अख्खे शेंगदाणे खिचडीमध्ये आवडतात, त्यामुळे मी इथे थोडे टाकले. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलेत तरी चालेल, पण खूप छान होतात. एकदा अशी खिचडी तुम्ही करूनच बघा, खूप जास्त छान होतात. इथे मी लाल तिखट टाकले, कारण की लाल तिखटमधली खिचडीसुद्धा खूप जास्त छान होते. तुम्हाला नको असेल तर तुम्ही हिरवी मिरची वाटून घालू शकता, फक्त हिरवी मिरची घातल्यावर थोडीशी एक मिनिटभर परतून घ्यायची. आणि मी लाल तिखट घातल्यामुळे जसं लाल तिखट तेलात सोडलं लगेचच आपल्याला शाबूस तांदूळ घालून घ्यायचेत, म्हणजे मग लाल तिखट जळणार नाही, त्याचा करपट असा वास येणार नाही. तर आता खिचडी व्यवस्थित छान एकजीव करून घेतलेली आहे आणि झाकण ठेवायचं आहे आपल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी. त्यानंतरनं झाकण काढून खिचडी पुन्हा एकदा व्यवस्थित छान हलवून घ्यायची आहे. कढई थोडीशी लहान पडल्यामुळे हलवायला थोडा प्रॉब्लेम होतोय, पण म्हणजे तुम्ही किती प्रमाणामध्ये खिचडी आहे त्यानुसार तुम्हाला व्यवस्थित हलवता येईल. सकाळची डब्यांची घाई असते आणि मग सगळ्यांनाच जायचं असतं, सगळ्यांचे टिफिन करायचे असतात, त्यामुळे मग कधी कधी असं थोडंसं हे होतं, पण ठीक आहे. माझी खिचडी एवढ्या प्रमाणात मला लागणार होती आणि कढई थोडी लहान पडली आहे, तर समजून घ्या, थोडंसं हलवताना थोडा प्रॉब्लेम येतोय, पण व्यवस्थित छान हलवून घ्यायचं. पुन्हा झाकण ठेवायचं दोन ते तीन मिनिटांसाठी आणि खिचडीला शक्यतो व्यवस्थित होऊन द्यायचं. आपल्याला वाटतं खिचडी लगेच होते, पण नाही, ती पूर्ण ट्रान्सपरंट होईपर्यंत तिला शिजवायची, म्हणजे ती खूप छान. आणि बघू शकता तुम्ही किती मोकळी आणि परफेक्ट दिसतीये खिचडी, अजिबात गिचका झालेली नाही आहे. इथे मी आता एक चमचा साखर टाकलेली आहे आणि साखर छान व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे. साखरेमुळे जो गोडसरपणा येतो खिचडीला तो खरंच खूप अफलातून असतो. एकदा नक्की तुम्ही असं ट्राय करून बघा. आणि त्यानंतरनं इथे मी एक लिंबाचा रस घेतला आहे, तो सुद्धा टाकून घेतला आहे. लिंबाचा रस टाकल्यानंतरनं शाबूस तांदूळ पटापट हलवायचे, कारण की मग ती कुठेतरी एकाच ठिकाणी लागू शकतो त्यामुळे. आणि लिंबाचा रस कधीच आधी घालू नका, नाहीतर मग कडवट लागते खिचडी किंवा कोणताही पदार्थ. तर असे छोटे छोटे छान टिप्स देत असते मी. व्हिडिओ जर माझा आवडत असेल तर प्लीज नक्की लाईक करा व्हिडिओला. ज्यावेळेस आपण लिंबू टाकतोय त्याच्यानंतर ना अर्धा मिनटं फक्त आपल्याला स्टीम देऊन घ्यायची आणि आपली खिचडी झालेली आहे. व्हिडिओला आत्तापर्यंत लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक एक सबस्क्राईब आणि लाईक खूप मोलाचं आहे. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन हजर राहीन.